नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सगळ्यांनी पहिल्यांदा शिकलं पाहिजे आणि विज्ञानवादी झालं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आज आपण तुम्हाला एक दोन माणसं तुम्हाला प्रचारात उमेदवार पुढे आलेले आहेत. बाहेरच्याला द्यायचं का न द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे, पण आम्ही सांगतो तुम्हाला, जे तीन उमेदवार तुमच्या जवळ दिसतात ते अगदी जवळ हाकेच्या अंतरावरचे आहेत सगळे तुम्हाला लोक. त्यामुळे इथल्या लोकांना मदत करणं आणि तुमच्या अडीअडचणी त्यांच्याकडून करून घेणं हे जास्त फायद्याचं आहे असं माझ्यासारख्याचं मत आहे. त्यामुळे आपण माडग्याळवासी अतिशय हुशार लोक आहेत. बरीच वर्ष आम्ही गायकवाड कृष्ण वगैरे आम्ही एकदा बरोबर एकदा विरोध वगैरे असं वैचारिक आमचे मतभेद असायचे, पण आज गायकवाड सुद्धा आमच्या बरोबर आहेत याचाही आम्हाला आनंद आहे. सांगतो तुम्हाला, वैचारिक मतभेद असणं वेगळं आणि कारण नसताना विरोध करणं हे वाईट आहे. त्यामुळे आज वैचारिक पद्धतीनं आपण हे आलेत आणि दोन माणसं ज्यांना आम्ही सत्ता दिली, संपत्ती दिली, कामं दिली, ती माणसं मात्र आमच्याकडनं पुढे गेली. बापू निकम काय तुमचा एक नंबर, आणि दुसरा दुसरा कोण? हा तम्मा चव्हाण. हाक्याचं नाव घेत नाही तो, अजून आमच्याकडे येणार आहे. नाही नाही कसं आहे, जो मदत करते त्याचं नाव घेत नाही. दोन नावं तुम्हाला घेतली, तम्मा हा तुमचा, त्याला काय कमी केलं आम्ही? आणि ते बापूल तरी काय कमी केलं ते सांगा. अहो किती कामं घेतले त्याला, सहकार याच्यावर त्याला कोर्ट म्हणून घेतलं, सारखं पैसे तिकडं पळायचं. म्हणजे ही जी पद्धत आहे ना, ही तुमच्या गावातली कीड आहे, लक्षात ठेवा. आम्ही गेले अनेक वर्ष सहन केलं आम्ही आम्ही ऐकून या, गेली अनेक वर्ष आम्ही सहन केलं. जाऊ द्या, बरं आहे, माणूस बोलतोय चांगला, व्यासपीठावर आले की बोलतोय म्हणून आपण त्याचं सहन केलं. पण ही माणसं सहन करण्याच्या पलीकडचे आहेत, तेवढं लक्षात ठेवा. जे जे म्हणतो ना आपण, मुंगळं तिथं गुळ असलं की मुंगळं ते काय गुळाकडे मुंगळं जाते म्हणल्यासारखं, शेणा गुळ दिसला की मुंगळा पळाला बघा तिकडं. काय काम नाही, स्वार्थ, स्वार्थाच्या पलीकडं ह्यांनी काही काम करत आहेत. अशी माणसं आज जे हलकट आहेत तिकडे ह्यांनी पण गेले, हे पण हलकटच म्हणावं लागेल नाही ना. तुम्ही जर चांगले असता तर आमच्याबरोबर राहिला असता. आम्ही तुमचं कुठलंही वाटोळ न करता चांगलं करताना तुम्ही आम्हाला का सोडला हे जाहीर सभेत सांगा. तुम्ही तर काय आमची चूक असेल तर सांगा ना बाबा. बापू म्हणा किंवा तुमचा तम्मा असेल, तुमच्या तुम्हाला पद्धतीने चूक झाली का आमची?
हां, ती चूक झाली असेल तर आम्ही चूक केली आहे ती, पण तुम्हाला पदं दिली, एवढी वर्षी कोऑप्ट केलं, तुम्हाला अनेक ठिकाणी मोठेपणा दिला आणि आज तुम्ही काय करताय, आमच्या उमेदवाराच्या उलटं जाताय. ही वेदना किंवा हे दुःख आहे ना, हे आम्हाला सहन करण्याच्या पलीकडे आहे. ही माणसं तुम्ही खड्यासारखं बाजूला ठेवले पाहिजेत. ही माणसं ज्याच्या ज्याचा प्रचार करतील त्या सगळ्या माणसाला बाजूला करून आज आमचे जे उमेदवार, तुमच्या गावचाही उमेदवार आहे इथं, इथं पुन्हा आपले रवी आहेत आणि महादेवप्पा अंकलगीचे आहेत, तीन उमेदवार तुम्हाला संबंधित माणसं आहेत. आम्ही एवढंच तुम्हाला विनंती करतोय की हे जे राज्य चालू आहे भाजपचं, मी अजून एकदा जाता जाता सांगतो, अतिशय नीचपणाचा कळस आहे, लक्षात ठेवा. ह्या देशाची जर आबरू वेशीवर टांगत असेल, त्या मोदीपासून देवेंद्र फडणवीसापर्यंत ह्या आपल्या देशाची आबरू टांगायला लागले, ह्यांच्यापासून आपण सावध राहा. भांडणाशिवाय जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यापलीकडे ह्या लोकांच्या हातात काही नाही आणि ह्यांच्या डोक्यात एकच आहे, मनुस्मृती आली पाहिजे, ब्राह्मण श्रेष्ठ झाला पाहिजे आणि वर्ण जे आहे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र ह्या वर्णापैकी ब्राह्मण वर्ग सगळ्यात श्रेष्ठ म्हणला पाहिजे. अशा पद्धतीचं राजकारण करण्याची एक त्यांची पद्धत आहे. ती पद्धत जर बुडवायची असेल ह्या झेडपीपासून आपण सुरुवात करूया आणि झेडपीचे आमचे जे तीन उमेदवार आहेत त्यांना आपण प्रचंड मताने विजयी करून आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. आपण सगळ्यांनी शांतपणे ऐकल्यामुळं राजकारणाव्यतिरिक्त मी थोडं बोललोय, कधी कुणाला पटेल किंवा न पटेल, पण मला जे पटलंय ते मी सांगण्याचा आपण प्रयत्न केलाय. जर चुकला असेल तर माफ करा आणि जर बरोबर असेल विचार, त्या विचाराचे आपण सुद्धा एक पाईक व्हा अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.